मित्रांनो नमस्कार. या घडीची बातमी येते थेट ठाणे जिल्ह्यातून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा सच्चा समर्थक आमदार मातोश्रीच्या गळाला. या घडीची राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट. सध्या राजकारणामध्ये कधी काय घडेल, कोण कुठे जाईल याचा थांग पत्ता लागत नाही, परंतु एक मोठी अपडेट पुढे आली आहे. मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या ठाणे जिल्ह्यातील बदलापूर अंबरनाथचे आमदार बालाजी किनीकर यांच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सर्वात मोठा गौप्यस्फोट केला आहे. बालाजी किनीकर यांना मातोश्रीवरती जायचे आहे, परंतु सध्या मातोश्रीवरून कोणत्याही प्रकारचा त्यांना हिरवा कंदील मिळत नाहीये, असा गौप्यस्फोट करत आव्हाड यांनी सध्या शिंदेगटाला जबरदस्त टोला मारला आहे आणि बालाजी किनीकर हे कित्येक दिवसांपासून नाराज आहेत. त्यांनी उद्धव ठाकरे किंवा ठाकरेंच्या गटावरती कोणत्याही प्रकारची टीका आतापर्यंत केलेली नाही. यामुळे निवडणुकीच्या ऐन तोंडावरती शिंदेगटाला त्यांच्याच ठाणे जिल्ह्यात मोठा धक्का बसू शकतो, असा गौप्यस्फोट सध्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी केला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या.